शनी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पोथरे नगरीमध्ये आज आपल्या राज्याचे विधान परिषदेचे सभापती सन्माननीय रामजी रामजी शिंदे साहेब यांचा पोथरे गावाच्या वतीनं म्हणजे त्यांच्या आजोळाच्या वतीनं या ठिकाणी नागरी सत्कार आयोजित केलेला आहे. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सन्माननीय घोगे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुका भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय शेवटे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर, वेळेअभावी सर्वांची नावं घेणं उचित होणार नाही, कारण साहेबांना अनेक कार्यक्रम कर्जत तालुक्यामध्ये आहेत आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा एका एक दोन ठिकाणी त्यांना जायचं आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की ज्या टायमाला कुस्ती क्षेत्रामध्ये मी होतो त्या टायमाला प्रथमतः चापडगावमध्ये साहेबांची माझी पहिल्यांदा ओळख झाली. त्या टायमाला साहेब नुकतेच चोंडीगावचे सरपंच झालेले होते आणि मग तिथून पुढं साहेबांबरोबर संबंध आले आणि अनेक वेळा येणं त्या कारणाने कामाच्या निमित्ताने साहेबांकडे जाण्याचा योग येत राहिला. खरं तर आपल्या समाजाच्या अहिल्याबाई होळ होळकर यांच्या घराण्याशी त्यांचा संबंध आहे आणि मग महाराष्ट्रातच नव्हे तर देशात सन्माननीय मोदी साहेबांपासून शाह साहेबांपासून साहेबांवरती लक्ष वरच्या मंडळीचा आहे हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या समाजाला या महाराष्ट्रामध्ये निश्चित ऊर्जितावस्था साहेबांच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली तर ती बावगी ठरणार नाही. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की पाठीमागच्या काळामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा साहेबांनी मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना अतिशय मदत केली. ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल त्या त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्या ठिकाणी मदत करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्या समाजातील समाज बांधवांना सुद्धा साहेबांचा मदतीचा हात कायमच राहिलेला आहे, पुढे सुद्धा राहणार आहे असं या ठिकाणी मला विश्वास आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, कारण मलाही साहेब इस्लामपूरला ज्या ठिकाणी कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि म्हणून अधिक बोलणार नाही. परंतु आपल्या नेत्यावरती आपण सर्वांनी असंच प्रेम करत रा राहावं आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस साहेबांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करचाल त्या त्या ठिकाणी मला बोलवण्याला विसरू नका असं या ठिकाणी आपल्याला आवर्जून विनंती करतो. आणि या ठिकाणी मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आदर सत्कार केला. सन्माननीय अंकुश शिंदे साहेबांची लय तळमळ असते गावाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर त्यांना दम निघत नाही. त्यांना म्हणलं त्यांना अनेक वेळा सांगितलं जरा थोडं दम काढा, तर ते म्हणतात आम्हाला पाण्याशिवाय दुसरं काहीच नको. पण भविष्य काळामध्ये निश्चित आपल्याला रिटेवाडीच्या माध्यमातून या भागाला पाणी द्यायची व्यवस्था सन्माननीय साहेबांच्या माध्यमातून वरच्या नेते मंडळीच्या माध्यमातून आपण पूर्ण करून घेऊया अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि साहेब मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे आपल्याला की <clears throat> Kukadi जी योजना आहे ते जवळजवळ करमाळा तालुक्यासाठी साडेपाच पावणे सहा टी एम सी पाणी करमाळा तालुक्याला आरक्षित आहे. परंतु कुकडीचं आणि करमाळा तालुक्याचं जर अंतर पाहिलं तर ते अंतर जवळजवळ <clears throat> अडीचशे किलोमीटर आहे, दोनशे एकोणपन्नास किलोमीटर आहे. आणि त्याच्यामुळं हे पाणी या करमाळा तालुक्याला मृगजळच <clears throat> मानलं गेलेलं आहे, कारण पाणी कधी येत नाही. पूर्वी कधीतरी कानोळा नदीवरनं पाणी मांगी तलावामध्ये यायचं, मांगी तलाव कसा तरी भरायचा, परंतु मांगी <clears throat> मा आपलं कर्जत ते मांगी तलावापर्यंत आता जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस बंधारे झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरी पाणी वरून सोडलं गेलं तर हे सत्तावीस अठ्ठावीस बंधारे ज्यावेळेस भरतात आणि पाणी <clears throat> तलावामध्ये मांगी तलावामध्ये जेव्हा गुळवणी टाकतं त्या टायमाला आठ दिवस पाण्याचे संपलेले असतात. त्याच्यामुळं मांगी तलावामध्ये कुकडीचं पाणी यायचं स्रोत बंद झालेला आहे. आणि म्हणून आम्हाला आपल्याकडे एकच विनंती करायची की आमचं जे साडेपाच टी एम सी पाणी आम्हाला मिळतच नाही, परंतु जे <clears throat> शंभर सव्वाशे टी एम सी पाणी पावसाळ्याच्या काळात वाहून जातं त्यावेळेस आम्हाला उचल पाणी करून या भागासाठी जर दिलं तर या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मला खात्री आहे आणि विश्वास आहे. आणि अशा या थोर कामासाठी तुमचा हातभार लावा लागावा आणि आमच्या तालुक्याला ऊर्जित अवस्था मिळवण्यासाठी तुमचंही श्रेय असावं अशी या ठिकाणी <clears throat> आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी ग्रामस्थांनी माझा आदरसत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि अधिक न बोलता अधिक न वेळ घेता सन्माननीय साहेबांना बोलण्याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.